आहे आले.
पोरगी एकटीच आहे बहुतेक. बाबा का नाही खायला आणतो म्हणून गेलाय. तुला उचलूया उचलूया आपण काय. अगं, तुमचं पप्पा तिकडेच आहेत की, खाऊ आणल्यात तिकडे. मग तुला बोलवलं तिने आम्हाला, आणा तुला घेऊन यायला सांगितल्यात. चल तू आमच्या संगत.
होय. तुला न्यायला चाललोय आम्ही पप्पाकडे.
होय, चल. पप्पा पाहिजे ना तुला? चल, तिथं थांबल्यात खाऊ घेऊन जाऊन तुझ्यासाठी. चल बा.
आमच्या बाबाचं नाव काय आहे सांगा पहिला.
तुमच्या बाबाचं नाव पाहिजे होय तुला?
नाही.
अगं, तुम पिंटू म्हणतात तुमच्या पप्पांना.
हा हा, पिंटू.
मला माहितीये की.
नाही, आमच्या बाबाचं दुसरं नाव आहे.
पप्पा तुमचं थांबलं तिथं, आम्हाला लावून दिल्यात.
चल.
चल चल चल, बाबा आहे तुमचं.
पहिला बाबांना फोन लावा.
काय रे, कसली पुरगी आहे रे, हुशार आहे की रे पुरगी हे? तिला न्यायचं कसं?
बा, आमच्याकडे फोन नाही आहे.
कोण नाही का आमच्याकडे? होय.
गेल्यावर लावू की. चल की तिथं फोन लावूया.
एवढं मोठा झालास आणि फोन नाही आहे वाटत तुझ्याकडे.
अरे, कसली पुरगी आहे रे, कसलं बोलते रे हे, एवढं कसलं हुशार आहे रे, एवढी एवढी आहे का रे हे?